आळंदीत भांडणाच्या रागातून अल्पवयीन मुलाने महिलेच्या अंगावर कार घातली, अंगावर शहारे आणणारा व्हिडिओ. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात हिट अँड रनचे प्रकार वाढत असताना पोलीस मात्र झोपी गेलेत की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. सातत्यानं घडणाऱ्या या घटनांनंतरही यावर वेळीच कारवाई केली जात नाही. आळंदी परिसरात असाच हिट अँड रनचा प्रकार समोर आलाय. अल्पवयीन कार चालकाकडून नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पूर्व वैमनस्यातून अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे पोलिसांच्या हलगर्जीपणावर आता नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. आळंदीजवळील वडगाव घेणंद हा इथे हा प्रकार घडलेला आहे. अल्पवयीन कार चालकाकडून महिलेसह नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. समोरील जमावाला चिरडण्यासाठी अल्पवयीन तरुणाने कार पाठीमागे घेऊन जात पूर्ण वेगाने चालवत महिलेसह नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न केल्याचा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. अंगावर काटा आणणारा हा थरार, मनात धडकी भरवणारा हा व्हिडिओ आहे. सुदैवाने महिलेला कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र तरुणाच्या या मुजोरगिरीवर संताप व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Alandi.